दाभोळमधील ढोरसई येथील भिकाजी दाभोळकर यांच्या घराजवळील संरक्षण भिंतच चोरीला गेल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आणि पंचायत समितीसमोर ते स्वातंत्र्यदिनी उपोषणाला बसले. हा अजब प्रकार नेमका काय आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
भ्रष्टाचारी मुक्त भारत करू पाहणाऱ्या भारतीय जनता पार्टी सत्ता असलेल्या दाभोळ ग्रामपंचायतीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. 2016-17मध्ये भिकाजी दाभोळकर, ढोरसई येथील भिकाजी दाभोळकरांच्या घराजवळील संरक्षण भिंत मंजूर करण्यात आलेली होती बजेटमध्ये. त्यानंतर 2021मध्ये त्याचं काम करण्यात आलं असं कागदोपत्री दाखवण्यात आलेलं आहे. A to Z का माहिती अधिकारात सगळे कागदपत्र मागितल्यानंतर कागदपत्रामधल्या A to Z कागदपत्रामध्ये भिकाजी दाभोळकरांच्या घराजवळ संरक्षण भिंत असाच उल्लेख करण्यात आलेला आहे. परंतु प्रत्यक्ष पाहता प्रस्तावित जागेवरती कुठल्याही प्रकारचे बांधकाम केल्याचं आम्हाला आढळलेलं नाही. म्हणून आम्ही संबंधित खात्याकडे तक्रारी अर्ज केल्यानंतर गेल्या वर्षी आम्ही 15 ऑगस्टला 2023मध्ये 15 ऑगस्टला उपोषणाचा देखील त्यावेळेला आम्ही पत्र संबंधित खात्याकडे दिलेलं होतं. परंतु पंचायत समिती BDOनी आम्हाला त्यावेळेला प्रस्तावित जागेवरती बांधी बांधण्यासाठी 4 लाख रुपये मंजूर करतो म्हणून लेखी दिलं. त्यानंतर संबंधितांवरती कारवाई करण्यासाठी आम्ही वरिष्ठ खात्याकडे पत्र पाठवतो, म्हणजे जिल्हा परिषदेकडे पत्र पाठवतो आणि त्यांच्यावरती कारवाई करतो असं सांगितलं. परंतु एक वर्ष होऊन गेलं तरी देखील संबंधितांनी ग्रामपंचायतीवरती ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे त्यांच्यावर कुठल्या प्रकारे कारवाई झालेली नाही. आणि जे 4 लाख रुपयाचं आम्हाला जे पत्र दिलं होतं त्याप्रमाणे 4 लाखाची बांधी त्या प्रस्तावित जागेवरती बांधली गेली देखील नाही आहे. त्यानंतर आता देखील आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा करून देखील ह्या खात्याने पंचायत समिती, जिल्हा परिषद यांनी कोणीही लक्ष दिलं नाही. म्हणून आज आम्ही 15 ऑगस्टला पुनश्च उपोषण करण्यासाठी आम्ही इथे बसलेलो आहोत न्याय मिळवण्यासाठी.
आमची फक्त ग्रामस्थांकडून एकच मागणी अशी असणार आहे की ज्या ग्रामपंचायतीने, मग ते सरपंच असू देत, उपसरपंच असू देत, बांधकाम कमिटी अध्यक्ष असू देत आणि त्यांना सपोर्ट करणारे त्यांचे काही त्यांच्या संबंधित असणारे ग्रामपंचायतीचे सदस्य यांच्यावरती आणि तसेच मागील असणारे BDO, ह्या BDOनी देखील आमच्या ग्रामस्थांची फसवणूक केलेली आहे. दिलेला पत्रव्यवहार त्यांनी सांगितल्याने एक महिने एका वर्षभरात पूर्तता करतो असे सांगितले असताना सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारची पूर्तता केलेली नाही. त्यांनी आमची एकच मागणी असणार आहे की ह्या ग्रामपंचायतीच्या सर्व सरपंच, उपसरपंच आणि त्यांच्या संबंधित असणारे त्यांचे सदस्य यांना त्वरित तत्काळ निलंबित करावी, तसेच ह्या मागचे असणारे बीडीओ यांच्यावरती सुद्धा कार्यवाही करावी. मी आजही सांगतो की जर का यांच्यावरती कार्यवाही झाली नाही तर अजून किती विहिरी खोदता येतील आणि खोदण्यासारख्या आहेत. हा एकच विषय नाही संरक्षण भिंतीचा, तर ग्रामपंचायतीने केलेल्या अशा अनेक भ्रष्टाचारी कारभाराविरोधात माझ्याकडे असे अनेकशे पुरावे आहेत, ते आज मी इथे प्रसिद्ध करू शकत नाही. हा एक विषय जर या पंचायत समितीने जर मार्गी नाही लावला तर मी अशा दाभोळ ग्रामपंचायतीच्या विरोधात अनेकशा विहिरी खोदेन, हे मी आज ग्रामपंचायतीला सुद्धा आवाहन करतोय आणि बीडीओना सुद्धा आवाहन करतोय. जर का ह्या चोरांवरती तत्काळ कारवाई करून त्यांना प्रलंबित नाही केलात तर विषय वाढवला जाईल अजूनही आणि त्यांना निलंबित करावीत, नाही तर अजूनही मी काही पुरावे घेऊन आलेलो आहेत. ह्या एका विषयाबरोबर मी अजून 10 विहिरी खोदेन. एवढंच बोलायचं आहे, मी पुढे बोलत नाही. अजून काही मला सांगण्यासारखं आहे ती मी थोडासा राखून ठेवतो. एवढंच बोलतो, थांबतो.
याच विषयासाठी यापूर्वी देखील दाभोळमधल्या ग्रामस्थांनी उपोषण केलं होतं. तेव्हा त्यांना आश्वासन मिळालं होतं, पण काम काही झालं नाही. पुन्हा एकदा त्यांना ठोस आश्वासन मिळालंय. पाहुयात यावेळेला तरी त्यांची मागणी मान्य होते का. शमशाद खान, my Konkan, Dapoli.